नमस्कार, मैं अंजना और आप देख रहे हैं Divya Bharat B S M News. आइए रुख करते हैं आज की बड़ी खबर पर।
एकलव्य मॉडेल रेसिडेंशिअल स्कूलचे राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धेत दणदणीत विजय. Divya Bharat B S M News, Palsan, सुरगाणा प्रतिनिधी हिरामण चौधरी, नाशिक. एकलव्य मॉडेल रेसिडेंशिअल स्कुल, शिंदेदिगर, ता. सुरगाणा, जी. नाशिक च्या विद्यार्थ्यांनी पाचव्या राज्यस्तरीय ई एम आर एस क्रीडा स्पर्धेत अभूतपूर्व यश मिळवत महाराष्ट्राच्या क्रीडा नकाशावर आपली ठसठशीत छाप उमटवली आहे. ऑक्टोबर एकतीस ते दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत स्व. मीनाताई ठाकरे स्टेडियम, नाशिक येथे झालेल्या या स्पर्धेत महाराष्ट्रातील सदतीस शाळांतील सुमारे अठ्ठावीसशे विद्यार्थी सहभागी झाले होते. दुहेरी अजिंक्यपद, शिंदेदिगरच्या खेळाडूंचा दबदबा. एकलव्य शाळा, शिंदेदिगरच्या खेळाडूंनी विशेषतः हँडबॉल क्रीडा प्रकारात आपले वर्चस्व सिद्ध केले. मुलांचा संघ. मुलांच्या हँडबॉल संघाने अंतिम सामन्यात भाडणे विभागाला नमवत राज्यस्तरीय अजिंक्यपद पटकावले. सुरेश गावित, निरंजन गायकवाड, गौरव चौधरी, संजय गांगुर्डे, प्रवीण गांगुर्डे, सुशील भोये, योगेश भोये, तुषार जाधव, वामन भोये व गोविंद महाले या विजयी संघाने उत्कृष्ट सांघिक खेळाचे प्रदर्शन केले. मुलींचा संघ. मुलींच्या हँडबॉल संघानेही बोरगाव बाजार विभागावर मात करत राज्यस्तरीय विजेतेपद मिळवण्याचा मान पटकावला. तुळसा चौधरी, पल्लवी महाले, सायली थवील, प्रियांका गायकवाड, मालती जाधव, दीक्षा चव्हाण, अनुसया टोपले, सलोनी गावित, चेतना चौधरी व पूनम कुवर या विद्यार्थिनींनी शिस्तबद्ध खेळ दाखवत शाळेच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा खोवला. राष्ट्रीय स्तरावर तीन खेळाडूंची निवड. हँडबॉलमधील यशासोबतच शिंदेदिगरच्या तीन विद्यार्थ्यांनी राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धांसाठी आपली जागा निश्चित केली आहे, जे शाळेसाठी गौरवास्पद आहे. योग योगा. रितेश धूम आणि मयूर पवार यांनी योगामध्ये उत्कृष्ट सादरीकरण करत राष्ट्रीय स्पर्धेसाठी पात्रता मिळवली. बॅडमिंटन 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 या क्रीडा प्रकारात भूषण गावित याची राष्ट्रीय स्तरावर निवड झाली आहे. यशाचे श्रेय प्राचार्य व क्रीडा शिक्षकांचे मोलाचे मार्गदर्शन. या नेत्रदीपक यशामध्ये प्राचार्य श्री प्रशांत सावळे सर आणि क्रीडा शिक्षिका कु. हेमा गौर यांचे तज्ज्ञ मार्गदर्शन मोलाचे ठरले. विद्यार्थ्यांची मेहनत, शिक्षकांचे मार्गदर्शन आणि सातत्यपूर्ण सराव या त्रिसूत्रीमुळेच हे ऐतिहासिक यश प्राप्त झाले. अभिनंदनाचा वर्षाव. एकलव्य शाळेच्या या घवघवीत यशाबद्दल आदिवासी विकास विभागाने विशेष कौतुक केले आहे. आयुक्त लीना बनसोड, उपायुक्त विनीता सोनवणे, सहआयुक्त अनिता दाभाडे यांनी विद्यार्थ्यांचे व मार्गदर्शकांचे अभिनंदन केले आहे. शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष यशवंत चौधरी व सर्व सदस्यांनी आनंद व्यक्त करत विद्यार्थ्यांना त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत. शिंदे दिगरच्या विद्यार्थ्यांनी राष्ट्रीय स्तरावरही आपला दबदबा कायम ठेवून राज्याचे नाव उज्ज्वल करावे, अशी अपेक्षा यावेळी व्यक्त करण्यात आली. दुहेरी हँडबॉल विजेतेपदासह तीन विद्यार्थ्यांची राष्ट्रीय स्तरावर निवड झाली असून एकलव्य मॉडेल रेसिडेंशिअल स्कुल, शिंदेदिगरचा राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धेत दणदणीत विजयाबद्दल आयुक्त लीना बनसोड, शाळेचे मुख्याध्यापक प्रशांत सावळे यांनी सर्व खेळाडूचे अभिनंदन केले. Divya Bharat B S M News Palsan प्रतिनिधी हिरामण चौधरी, मुख्य संपादक डॉक्टर भागवत महाले.
और समाचार के लिए संपर्क करें आठ दो शून्य आठ एक आठ शून्य पाँच एक शून्य। अधिक जानकारी के लिए लॉगिन करें W W W Divya Bharat B S M news dot com. मुख्य संपादक डॉक्टर भागवत महाले। Divya Bharat B S M news को लाइक करें, शेयर करें और सब्सक्राइब करें। ताजा तरीन खबरों के लिए बेल आइकन दबाएं। अब तक के लिए बस इतना ही। फिर मिलते हैं एक ऐसे ही बड़ी खबर के साथ। तब तक के लिए नमस्कार और देखते रहिए Divya Bharat B S M news.